अंबड लिंक रोड परिसरात काल पहाटे गावठी कट्टा विकण्यासाठी येणार असल्याच्या गुप्त बातमीद्वारे सातपूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने मोठी कारवाई करत एका इसमाला रंगेहात पकडत बेड्या ठोकल्या आहे. शिवाजी पवार वय सत्तावीस, राहणार दत्तनगर, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांनी ही यशस्वी कामगिरी केली आहे. नाशिक शहरात वाढत असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत सातपूर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने काल पहाटे ही कारवाई केली आहे. पोलीस उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ही कारवाई केली. गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार दीपक खरपडे, तुषार देसले, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, योगेश्वर गायकवाड हे काल पहाटे पाच वाजता बजरंगनगर परिसरात पेट्रोलिंग करत असताना सागर गुंजाळ यांना गुप्त बातमीदारामार्फत एक इसम गावठी कट्टा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या सूचनेनुसार आणि पोलीस उपनिरीक्षक बटुळे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी बजरंगनगर ते सातपूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर शिव हाईट्स इमारतीजवळ सापळा रचला. गुप्त माहितीतील वर्णनाशी मिळता जुळता इसम त्या ठिकाणी दिसल्यावर पोलिसांनी त्याला शिताफीने अटक केली. त्याची अंगझडती घेतली असता पंधरा हजार रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा पोलिसांनी जप्त केला. शिवाजी पवार याच्यावर शस्त्र अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ अंतर्गत कलम तीन ऑब्लिक पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे करत आहे. संशयित आरोपी पवार याला न्यायालयात हजर केले असता आठ ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी परवानगी करण्यात आली आहे.
माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार माननीय श्री किशोर काळे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ दोन व माननीय श्री देशमुख शेखर देशमुख, सहाय्यक पोल- पोलीस आयुक्त, अंबड विभाग, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या, तसेच मार्गदर्शन केले होते. त्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार दीपक खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, चालक पोलीस अंमलदार योगेश गायकवाड असे रात्री गस्त करत असताना पहाटे पाच वाजेच्या सुमारास बजरंग नगर भागात
पेटीएमवर चारशे रुपये प्राप्त झाले.
बजरंगनगर भागात पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांना गुप गुप्त बातमीदारात मा माहिती मिळाली की एक इसम अ, या भागामध्ये एक गावठी पिश कट्टा अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याबाबत त्यांनी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे सर यांना बातमीची माहिती देऊन सदर बातमीची खात्री करण्याबाबत रात्रगस्ता अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ अजिनाथ बटुळे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार तुषार व चालक योगेश गायकवाड अशांनी बजरंगनगर भागात बजरंगनगर भागात अ, रा- सातपूरकडून येणार रस्त्यावर एक मिळालेल्या पाय माहिती अ, बातमीप्रमाणे एक इसम मिळून आला असता त्या ताब्यात घेतले व त्यास विचार त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव वतन शिवाजी पवार, वय सदोतीस वर्ष, राहणार द्वारकाधीश रो हाऊस नंबर चार, दत्तनगर, अंबड, नाशिक असे सांगितले. त्यास पोलीस उपनिरीक्षक बटुळे व गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी स्वतःची ओळख कर स्वतःची व पंचाची ओळख करून देऊन अंगझडती घेतली असता व अंगझडतीचा उद्देश समजून सांगितला असता सदर आरोपी यांनी अंगझड अ, व सदर आरोपी याची अंगझडती घेतली असता सदर आरोपी याच्या अंगझडतीतून एक पंधरा हजार रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा मिळून आलेला आहे. सदर इसमाविरुद्ध अ, सातपूर पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व सदर आरोपी यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर अ, गुन्ह्याचा पुढील तपास पी एस आय वाघमारे हे करत असून सदर आरोपी याच्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.